नमस्कार, आपण पाहत आहात atv India. ATV India मध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गैरहजर कर्मचाऱ्यांच्या खुर्च्यांना हार घालून नगरसेवकांची गांधीगिरी. दिग्रस येथील नगरपालिकेत कार्यरत अधिकारी व कर्मचारी कार्यालयीन वेळेत सतत गैरहजर राहत असल्याने नगरसेवकांनी आज दुपारी बारा वाजता त्यांच्या रिकाम्या खुर्च्यांना हार घालून अभिनव पद्धतीने निषेध नोंदविला. याबाबत सविस्तर असे की बांधकाम अभियंता कीर्ती जावळे यांच्याकडे रमाई आवास योजनेचा पदभार आहे, तर पंतप्रधान आवास योजनेचे कारभार जिल्हाधिकारी यांनी नियुक्त केलेल्या सिंघवी हे सांभाळत आहे आणि त्यांच्याकडे शासनाच्या जी आर नुसार दिग्रसमधील अतिक्रमण नियमित करण्याबाबतचे अर्ज स्वीकारण्याची जबाबदारी आहे. परंतु सदर अधिकारी व कर्मचारी कार्यालयात सतत गैरहजर राहत असल्याने सामान्य नागरिकांची प्रचंड हेळसांड होत आहे. अनेक नागरिकांनी ही बाब जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व नगरसेवक केतन रत्नपारखी, सय्यद अक्रम व नासिर नौरंगाबादे यांच्या लक्षात आणून दिली. सदर प्रकरणाची तात्काळ दखल घेत तिघांनी आज बारा वाजता त्यांच्या रिकाम्या खुर्च्याला गांधीगिरी करत फुलांचे हार टाकून निषेध नोंदवला. अब्दुल रफीक सोबत धर्मराज गायकवाड, atv India, Yavatmal.
हो, चकरा मारत आहो, इथं कोणीच हजर नाही.
फाईल टाकायला येत आहो. तीन दिवस झाले मला फिरवत आहे का. आज मी सकाळपासून आहो, अजून मी अहमदाबादहून आलेलो आहो, त्यासाठी मला फाईल काही भेटली नाही. आज मी काही भरले नाही पैसे.
ये आज ही दिवाली है, उसमें आई तो यहाँ वो कुछ बता रहे नहीं, आएंगे बोल रही है ना, बाद में अपना कोई भी बोल रहा नहीं कुछ भी।
सब घुमा रहे उनको सही तरीके से जवाब दे रहे क्या यहाँ पर?
आने के चले आ रहा, सही तरीके से बोल रहे नहीं, आने का है बोल रहे बस। उसके असर आए तो हम बार बार चकरा मार रहे यहाँ
कोई जिम्मेदार अधिकारी था क्या यहाँ?
ना है तो पता वो नहीं बोल रही लड़की के आने की है बोल रही, आएंगे बोल रही है।
आज सम्माननीय नगर सेवक केतन रत्न पारखी और मैं नगर सेवक सैयद अकरम जब प्रधानमंत्री आवास योजना कार्यालय में पहुंचे तो हम लोगों ने ये देखा कि जो लीज पट्टे वाले हैं, जो अपने एप्लीकेशन देने के लिए यहाँ पहुंचे, उनके लीज पट्टों की एप्लीकेशन और प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत जो फाइलें हैं लेने के लिए माननीय सिंघवी मैडम और सम्माननीय कीर्ति मैडम यहाँ दोनों भी अवेलेबल नहीं थे. लोगों को बहुत तकलीफ जा रही थी. हमने जब योगेश भाऊ को पूछ परख किया कि दोनों मैडम कहाँ है, तो उन लोगों ने भी बताने में असमर्थता जाहिर की और योगेश भाऊ दुधे भी अवेलेबल नहीं थे.
योजना आणि पंतप्रधान आवास योजना या दिग्रस दिग्रस शहरातील सर्व नागरिकांकरिता हा खूप मोठा लाभ आहे. परंतु रमाई आवास योजनेचा सध्या वाढीव निधी आलेला आहे नामदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून. परंतु रमाई आवास योजनेमध्ये कार्यरत असलेल्या श्री जावडे मॅडम आणि पंतप्रधान आवास योजनेचा कारभार असलेल्या आणि लीज पट्ट्याचा कारभार असलेल्या सन्माननीय श्री सिंघवी मॅडम या जवळपास वारंवार गैरहजर राहत आहे. त्यामुळे नागरिकांची होत असलेली हेळसांड पाहून आम्ही आज गांधीगिरीचा अ, अवलंब स्वीकारलेला आहे. परंतु आज गांधीगिरीचा अवलंब स्वीकारला, यापुढे आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना उत्तर देऊ आणि नग- प्रशासनाला जागा करू. नागरिकांची हे- होत असलेली हेळसांड पुन्हा आम्ही दाखवून देऊ की आम्ही पण नागरिकांकडून आहे.
मी अमोल खंडारे. माझी फाईल अ, घरकुलाच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अ, अंतर्गत ते फाईल तयार केली होती. ती फाईल मला एक महिन्यापासून माझ्याकडे ते फाईल पडून आहे. आजही माझं काम पेंडिंगमध्ये आहे आणि मला एक पण सही नाही भेटली आणि फाईल फेरफारचं पण मला काही हे मिळालं नाही. साहेब अधिकारी कुठे तिथे आले तर कोणी सांगत नाही की बुवा इथे जा, तिथे जा म्हणून.
अधिकारी नाही ना?
अधिकारी नाही आहे.